अगोदर आहे म्हणून सांगितलं होता, परंतु मनमानी केली आणि काम उरकत घेतलं. आणि आतापर्यंत साहेब त्या ठिकाणी 25 ते 30 लोकांचा त्या ठिकाणी बळी गेलेला, अपघात झालेला आहे. 100च्या वरील लोक जायबंदी झालेले आहेत. परंतु IRB असेल, NHAI असेल, त्यांना काही लोकांशी घेणं देणं नाही. साहेब, त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने काम केलंय. ज्या फ्लायओव्हरची लोकांची मागणीच नाही, कारण पलीकडे ती वस्तीच नाही आणि ते फ्लायओव्हर करायचं काम यांचा एवढा 8 तास की रातोरात करायचा. आणि त्या संदर्भात आम्ही जाऊन त्या ठिकाणी अडवणूक केली की बाबा.
फ्लायओव्हरचे कोणते पार्ट जे
मागणीच नाही ती नव्हतं.
सर, तुम्ही आज ना त्या दिवशी ते ब्रिज जे वरचा ओव्हर ब्रिज आहे, जे पादचारी पूल करत आहे, त्याची मागणी पण नव्हती.
तुमच्या आता फुटओव्हर ब्रिजचा विषय जे आहे, त्याची मागणीच नव्हती. तर ठीक आहे, तुम्ही आमचं काय म्हणणं आहे ते करण्याचा आमचा विरोध पण नाही, पण आमचं काय म्हणणं आहे की सगळ्यात अगोदर आमची प्रायोरिटी आहे की सर्व्हिस रोड त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे, अंडरपास होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, पथदिवे बसवणं गरजेचं आहे आणि नंतर ती ब्रिजचं काम केलं तर आमची काही अडचण नाही. परंतु असं न करता मनमानी करायला लागले. आणि काल जर समजा सर्व्हिस रोड त्या जागी असता तर तो त्या मुलाचा बळी गेला नसता.
कोणत्या बाजूला दुर्घटना झाली म्हणजे ते
ते
डीमार्टच्या बाजूला.
डीमार्ट ज्या बाजूला आहे त्या बाजूला. आम्ही गेलो तो डीमार्टच्या ऑपोजिट.
हो, आता ह्या साईडला झालं साहेब. शाळा झाली की इथं त्या
हे जे तुमचे
काल धाराशिव शहरामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. पोद्दार शाळेसमोरील नॅशनल क्रमांक 52 या ठिकाणी पोद्दार शाळेमध्ये शिकत असलेला अथर्व अजय सोनवणे इयत्ता 6वीमध्ये शिकत होता, त्याचं अपघाती निधन झालं. मागील 7 वर्षापासून मी स्वतः व धाराशिव शहरातील त्या भागातील सर्व नागरिक त्या त्या ठिकाणी सर्व्हिस रोड, अंडरपास, पथदिवे यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन केले, रास्ता रोको केले, आत्मदहनाचा इशारा दिला. परंतु NHAI company असेल, IRB company असेल, त्यांचा हेकेखोरपणा ते कधी त्यांनी सोडलेला नाही. सुरुवातीला त्या ठिकाणी अंडरपास असणं गरजेचं होतं. धाराशिव शहराला मेन एंट्रन्सच चुकीचं आहे. जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर रॉंग साईडने यावं लागतं. 1.5 ते 2 लाख लोकसंख्येचं हे शहर आहे, परंतु या शहराचा प्रवेशद्वारच मेन मेन चुकीचं झालेला आहे. याची पूर्ण चूक NHAI कंपनीची आणि IRBची आहे. आम्ही वेळोवेळी त्या कंपनीला निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, परंतु त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. जर त्या ठिकाणी सर्व्हिस रोड असता तर त्या काल बालकाचं निधन झालं नसतं, त्याचा जीव वाचला असता. परंतु NHAIला काही घेणं देणं नाही, IRBला काही घेणं देणं नाही. किती लोक गेले तर त्यांना काही सुतक नाही त्याचं. आत्तापर्यंत 25 लोकांचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे, 100च्या वर लोक जायबंदी झालेले आहेत. परंतु त्या कंपनीला फक्त त्यांचं काम करू कसं तरी पुढं नेटायचं एवढं त्यांचं धोरण आहे. आम्ही आज सर्वपक्षीय सर्व संघटना व धाराशिव शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की उद्या दुपारी 4 वाजता पोद्दार शाळेसमोर आम्ही सर्व शहरवासींच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं रास्ता रोको करणार आहेत आणि येत्या 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी सर्व्हिस रोडचं काम करावं, अन्यथा आम्ही त्या ठिकाणचा जो आम्ही हे रास्ता रोको करणार आहेत तो आम्ही पाठीमागे घेणार नाहीत.